D N A news Nashik, शोध सत्याचा.
सटाणा शहर अतिक्रमण मुक्त झालं पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जीवर असलेलं दुतर्फा अतिक्रमण तातडीनं हटवलंच गेलं पाहिजे, यांसारख्या विविध घोषणा देत साई सावली फाउंडेशनच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग विभाग कार्यकारी अभियंता कार्यालयाजवळ निषेध आंदोलन करण्यात आलं. साई सावली फाउंडेशन अध्यक्ष प्रशांत कोठावदे आणि सदस्यांनी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी वरील दुतर्फा अतिक्रमण हटवण्यात आलं नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. याच अनुषंगानं हे आंदोलन करण्यात आलं असून जोपर्यंत अतिक्रमण काढले जात नाही तोपर्यंत हा संघर्ष असाच सुरू राहील असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
जाणारा राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी या रस्त्याचे सध्या रुंदीकरणाचे, नूतनीकरणाचे काम सुरू आहे. परंतु या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. संबंधित विभागाने अतिक्रमण काढल्याशिवाय काम सुरू करणे, अतिक्रमण काढल्यानंतरच काम सुरू करणे अपेक्षित होते. परंतु संबंधित विभाग कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असून त्यांनी अतिक्रमण न काढताच रस्त्याचे काम चालू केलेले आहे. ज्या रस्त्याला जी रुंदी लागते ती रुंदी देखील आत्ताच्या परिस्थितीत त्या ठिकाणी उपलब्ध नाही आणि विभागाकडून आम्हाला चुकीच्या पद्धतीने माहिती देते देण्यात येते की एकसारखा रस्ता नाही आहे. परंतु कुठलाही रस्ता हा मंजूर होत असतानाच त्याला रुंदी एकसारखी ठरवली जाते. परंतु हा विभाग जाणून बुजून कानाडोळा करत आहे असा आमचा विभागावर आरोप आहे.
दरम्यान यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याचं देखील बघायला मिळालं. या आंदोलकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. या आंदोलनामध्ये साई सावली फाउंडेशनचे विविध पदाधिकारी आणि सदस्य आदी सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.